दोघे धनाढ्य व्यापारी होते. मोठ्या भावाला सात मुलगे होते. ते सात जहाजे घेऊन परदेशी जायचे आणि माल विकून भरपूर सोनेनाणे घेऊन घरी यायचे. धाकट्या भावाला मात्र एकच मुलगी होती. गुणी आणि देखणी. लहानपणीच तिचे लग्न झाले होते. का कोण जाणे, पण तिला नवऱ्याने टाकली होती. त्यामुळे ती बापाकडेच राहायची आणि आईबापाची सेवा करायची. मोठ्या भावाच्या मुलांकडे बघून धाकट्याला हेवा वाटायचा. त्या मुलांचे कौतुक देखील वाटायचे. एकदा तो मुलीला म्हणाला, बेटी, तू मुलगा झाली असतीस तर किती बरं झालं असतं. माझ्या भावांच्या मुलांसारखी तू माझ्या कामाला आली असतीस. मुलगी म्हणाली, बाबा, मुलासारखंच मला तुमच्या उपयोगी पडावंसं मला पण वाटतं. मी बाई माणूस असले तरी लेचीपेची नाही. तुम्ही मला परवानगी दिलीत तर अल्लाच्या कृपेने मी पण परदेशी जाऊन माल विकून तुमची इच्छा पूर्ण करीन. बेटी, मी तुला कमी लेखतो असं नाही, पण पुरुषांची कामं वेगळी नि बायकांची वेगळी. तू तर आमच्या उपयोगी पडतेसच. पण मुलगी ऐकेना. तिने हेकाच धरला. तेव्हा बापाने तिला सफर करण्याची परवानगी दिली. तिला मालाने भरलेले जहाजही त्याने दिले. तिचे चुलत भाऊ आपली जहाजे घेऊन निघाले तेव्हा ही पण त्यांच्या मागे निघाली. मग ती जहाजे एका नदीच्या मुखात शिरली. खाडीतल्या बंदरावर त्यांनी मुक्काम केला. हिचे जहाज नांगरून पडल्यावर तिने एक होडी घेतली आणि मोजके नोकर बरोबर घेऊन ती धक्क्यावर उतरली. तिथे तिचे चुलत भाऊ तिला भेटले, पण त्यांना ही कोण आहे ते काही माहीत नव्हते. पण तिला बघितल्याबरोबर ती त्यांना आवडली. ते तिच्याकडे आले. त्यांनी तिची ओळख करून घेतली. त्यांना तिचा स्वभाव फार आवडला. ते एका मित्राकडे मुक्काम करीत असत. तिला देखील आग्रह करून त्यांनी आमच्याबरोबर येतेस का म्हणून विचारले. तिचे त्यांच्यावर बारीक लक्ष होते. त्यांच्या हालचाली ती बघत होती. त्यांचे सौदे कसे चालतात ते तिला जाणून घ्यायचे होते. त्यांच्या अनुभवाला अनुभवाचा फायदा तिला मिळवायचा होता. तिने आनंदाने त्यांना होकार दिला. मग ती परत आपल्या जहाजावर आली. आवश्यक ते सामानसुमान तिने बरोबर घेतले आणि मग ती आपल्या चुलत भावाबरोबर त्यांच्या बिऱ्हाडी गेली.
ते राहिले होते त्या घराचा मालक आपल्या चुलत्याचा मित्र असून खूप धनाढ्य आहे हे तिला कळले. घरमालक आणि घरमालकीण यांनी तिचे स्वागत केले. पण ती दोघे आपले सासू सासरेच आहेत हे दिसल्यावर तिची कोण तारांबळ उडा उडाली. पण तिने पुरुषाचा पोशाख केलेला असल्यामुळे त्यांना मात्र ही स्त्री आहे आणि त्यातल्या त्यात आपली सून आहे याचा सुगावाही लागला नाही. सासू सासऱ्यांनाही तिला तुम्ही कोण कुणाचा मुलगा असे विचारले तेव्हा तिच्या घशात आवंढा आला. पण तेवढ्यात तिने स्वतःला सावरले. त्यांच्या प्रश्नाला योग्य दिसेल असे उत्तर तिने दिले. त्या म्हातारा म्हातारीला तिने सांगितले ते खरे वाटले. पण आपला नवरा समोर आला तर काय करायचे? आपली बायको पुरुषाच्या वेशात आली आहे असे कळल्याबरोबर तो आपल्याला ठार केल्याशिवाय राहणार नाही याची तिला भीती वाटत होती. नवरा यायच्या आत इथून पळ काढावा असे तिला वाटले. पण ते बरे दिसले नसते म्हणून ती तिथेच राहिली. थोड्या वेळाने तिचा थोड्या वेळाने तिचा नवरा घरी आला. तिच्या चुलत भावांचा तो दोस्त होता. आपल्या मित्रांचीही त्यांनी ओळख करून दिली. पण त्याला या माणसात काही विशेष असे दिसले नाही. दोन चार शब्द झाले तेवढेच. लग्न झाले तेव्हा दोघे बालवयाचीच होती. आता तो खूप उमदा दिसत होता. त्याच्याशी संधान बांधायचे तिने ठरवले. आपले चुलत भाऊ, सासू सासरे आणि नवरा यांच्याशी मग तिचे चांगलेच सख्य जुळले. तिच्याजवळ एक सुंदर पोपट होता. तो कितीतरी भाषा बोलायचा. तो पोपट झाडाझाडांवर, घरांच्या छताछतांवर जाऊन बसायचा आणि आपल्या मालकिणीला कुठे काय चालले आहे त्याची बीत बातमी द्यायचा. एक दिवस त्या व्यापाऱ्याच्या घराच्या छपरात वळचणीला तो पोपट बसलेला असताना त्याच्या कानी त्या मायलेकरांचे संभाषण पडले. मुलगा म्हणत होता, आई काही म्हण, पण तुला तुझी चूक लवकरच उमगेल. आपले जे पाहुण्याचे आपण इतका आदर सत्कार करतो तो पुरुष नाही, अगदी तुझ्यासारखीच बाई आहे ती. मी आत्तापर्यंत जेवढ्या स्त्रिया पाहिल्या त्या सर्वांपेक्षा देखणी आणि सुस्वभावी आहे. काहीतरी काय बोलतोस रे? आपल्या घरी बाई बुवाचा पोशाख घालून कशाला येईल बरं? त्या तरुणाला धंद्याचं कसब किती आहे ते आपण बघतोच आहोत. बाई माणसाला व्यापार कसा जुळणार तरी? तू बोलतोस ते अगदी वायफळ आहे. पण मुलाला आपले म्हणणे पटले नाही हे ओळखून आई म्हणाली, तुला अजून शंका आहे ना?
तर मग मी सांगते ते करून पाहूया. म्हणजे तो पुरुष आहे की स्त्री आहे ते आपल्याला कळेल. उद्या सकाळी आंघोळीसाठी गरम पाणी पाठवताना मी उंची उटणी आणि सुगंधी साबण तिच्यासाठी पाठवीन. बाई माणसाला सुगंधी साबण फार आवडतो. आपली कातडी मऊ सुरेख असावी म्हणून बाईने उटणी बिटणी लावली नाहीत असं कधी व्हायचंच नाही. पोपटाने हे संभाषण आपल्या मालकिणीला इत्यंभूत सांगितले. तेव्हा ती सावध झाली. दुसऱ्या दिवशी स्नानासाठी उटणी, साबण वगैरे जिन्नस आल्या तेव्हा तिने त्यांना स्पर्शही केला नाही. आईने ही गोष्ट मुलाच्या कानावर घातली. तेव्हा पोपट तिथे होताच. मुलगा म्हणाला, आई तुझी शाब्बास आहे, पण तरीही माझी खात्री पटत नाही. तेव्हा आई म्हणाली, थांब तर, आज रात्री मी चमचमीत मांसाचे पदार्थ करते. तो जर रात्री इतरांपेक्षा जास्त चवीने आणि पुष्कळ जेवला तर समजायचं की ती बाई आहे. बायकांची जीभ चमचमीत खायला सवकलेली असते. पोपटाने ही गोष्ट देखील आपल्या मालकिणीच्या कानावर घातली. तिला चमचमीत पदार्थ आणि गोडधोड खूपच आवडायचे. पण रात्री जेवणाच्या वेळी तिने मन आवरले आणि थोडे खाल्ले. आता आईला वाटले की मुलाच्या मनातला संशय निघून गेला असेल, पण तसे झाले नाही. एकदा बोलताना त्या मुलीच्या तोंडून काही शब्द निघून गेले. त्यावरून त्याचा संशय वळवला. तो आईकडे गेला आणि म्हणाला, आई आई, आपला पाहुणा पुरुष नाही, स्त्रीच आहे. किती गोड आहे ती. अशी बाई दुनियेत नसेल. तिचं मन जिंकून घ्यावं असं मला वाटतं. मी तिला जाऊन सांगतोच. इतकी मोहक स्त्री मी तर अजून बघितलीच नाही. बाबा रे, कसली कल्पना डोक्यात घेऊन बसला आहेस तू. तो व्यापारी पुरुषच आहे याची मी दोनदा खात्री करून दिली, तरी तुझं पालुपद आपलं चालूच. मला एक कल्पना सुचली आहे. एक फूल असतं, ते स्त्रीच्या स्पर्शाने कोमजतं, पुरुषाच्या स्पर्शाने टवटवीत राहतं. आज रात्री त्या फुलांची जाळी आणून मी ते व्यापारी पाहुण्याच्या बिछाण्यात ठेवीन. सकाळी फुलं कोमजली तर स्त्री आहे, नाहीतर पुरुष आहे, हे आपोआप सिद्ध होईलच. पोपटाने हे संभाषण देखील मालकिणीला सांगितले. आपला नवरा आपल्यावर इतकं प्रेम करतो हे ऐकून तिला वाटले की झाले एवढे पुरे झाले. आपण कोण आहोत ते त्याला सांगावे, कारण तिच्याही तो मनात भरला होता. पण तिने मन आवरले. मग पोपटाने काय केले? त्याने एका माळ्याच्या दुकानातून त्यात फुलांची जाळी छपरात लपवून ठेवली. सकाळी तिच्या बिछाण्यातले गेन सुकलेले बघून तो म्हणाला, त्या फुलांची पाकळी नि पाकळी गोळा करून मला बांधून दे. मी ते पुडकं समुद्रात टाकून देतो. ही जाळी ताजी आहे, ती तू पलंगावर ठेव. यजमानीण नि तिचा मुलगा यांनी निजायच्या खोलीत जाऊन पाहिले तेव्हा जाळीची फुले टवटवीत होती. तरी पण मुलगा आपली चूक कबूल करायला तयार होईना. तो उदास झाला. त्याला कशातच गोडी वाटेना. मनातून त्याला पाहुणा पुरुष नसून स्त्रीच आहे असे वाटत होते. त्यांचे पाहुण्याशी होणारे वर्तन फार स्नेहपूर्ण राहिले. काही दिवसांनी चुलत भावानी घरी जायची तयारी केली. ती देखील त्यात सामील झाली. तिने आपला माल विकून पुष्कळ नफा मिळवला. दररोज सोने राशीने तिच्यापुढे येऊन पडत होते. आपला मित्र जाणार म्हणून तिचा नवरा फार दुःखी झाला. तो मित्राला जहाजावर पोचवायला गेला आणि अश्रू गाळू लागला. जहाज नांगर उचलणार इतक्यात ती काहीतरी त्या पोपटाच्या कानात पुटपुटली. पोपट लगेच उडाला आणि एक सोन्याचा हिऱ्या मोत्यांनी जडवलेला पेला घेऊन आला. तो पेला त्याला त्या चुलत भावाच्या एका जहाजाचे सहज आवाक्यात येईल असा ठेवला आणि तो आपल्या मालकिणीच्या खांद्यावर येऊन बसला. जणू काही काही झालेच नव्हते. पोपटाने ही गोष्ट केली तेव्हा ते सात भाऊ हिच्या जहाजाच्या गच्चीवर होते, कारण तिथे त्यांनी आपण जाणार म्हणून जंगी मेजवानीचा बेत केला होता. ते मजेत खात पीत होते. मग आपल्या मित्राचा म्हणजे आपल्या चुलत बहिणीचा निरोप घेऊन ते आपल्या माणसाबरोबर आपापल्या जहाजाकडे निघून गेले. हिचे जहाज सुटले आणि तिच्या जहाजावरच्या माणसांनी आपल्या मालकाच्या हिऱ्या मोत्यांचा पेला नाहीसा झाला आहे अशी हाकाटी पिटली. मेजवानीच्या प्रसंगी मालक त्यातून मद्य पीत होता. तो मद्याचा पेला सर्व पाहुण्यांच्या मध्ये फिरला होता. सर्वांनीच तो पाहिला होता. मालकाने रुद्रावतार धारण केला. माझा पेला इथून कुणी नेला? मला तो मिळालाच पाहिजे. मग तिने आपल्या चुलत भावांना बोलावून आणले आणि ती म्हणाली, माझा पेला इथून गेला आहे. तुम्ही सारेजण त्या पेल्यातून मद्य प्यायला आहात. मी तुमच्या सातही जहाजांची झडती घेतल्यावाचून राहणार नाही. तो पेला तुमच्या जहाजात मिळाला नाही तर माझं हे भरलेलं जहाज मी तुम्हाला देईन. ठीक आहे मित्रा, जर तुझा पेला आमच्या जहाजात मिळाला तर आमची जहाजे आम्ही तुला देऊ. ठीक आहे, ठरलं तर. पाहूयाच. मग तिने आपल्या नोकरांना त्या जहाजाची झडती घ्यायला पाठवले. ती माणसे तो पेला घेऊन आली. तो पेला एका जहाजात लपवलेला आढळला. आता ते सातही भाऊ अगदी ओशाळून गेले.
त्यांना आपली सात जहाजे पेल्याच्या मालकाला देऊन टाकावी लागली. त्याला त्यांची दया आली. त्याने त्यांना आपल्या जहाजावर आपले पाहुणे म्हणून ठेवून घेतले. जहाजांनी नांगर उचलले. जहाजे चालू लागली. जहाजांची मालकीण खिडकीत उभी राहिली. तिचा नवरा खाली उभा राहून दुःखी चेहऱ्याने तिच्याकडे बघत होता. तेवढ्यात तिने आपला पुरुषवेष झुगारून दिला. आत्ताच्या स्त्रीवेषाने ती त्याच्यापुढे उभी राहिली. आपली शंका खरी झालेली पाहून त्या तरुणाला एकीकडे आनंद झाला आणि एकीकडे ती गेली म्हणून दुःख झाले. काही झाले तरी तिच्या मागे जायचेच असा त्याने निश्चय केला आणि एक वेगाने जाणारे जहाज घेऊन तो तिच्या मागे निघाला. पण तेवढ्यात तिचे जहाज दृष्टीआड झाले होते. महिनेचे महिने त्याचे जहाज चालले होते. प्रत्येक बंदरात मुक्काम केला की लोक त्या आठ जहाजांच्या सुस्वरूप मालकिणीविषयी बोलत. अखेर तो तिच्या शहराला आला. तिचा पत्ता त्याने काढला. ते घर त्याला परिचित होते. त्याच्या सासऱ्याचेच ते घर. तिथे जाणे त्याला अपमानास्पद वाटले. चीड आली. पण मनात शंका आली की ती सुंदरी म्हणजे आपण कित्येक वर्षापूर्वी टाकून दिलेली आपली बायको तर नव्हे. त्याच्या सासऱ्याने त्याचे स्वागत केले, पण त्याला त्यात आनंद वाटला नाही. तो म्हणाला, मला माझ्या बायकोला भेटायचं आहे, ताबडतोब. खरे म्हटले तर त्याची वाट त्याचा सासरा आणि बायको कितीतरी दिवस पाहत होती. मुलीने सारी हकीकत बापाला सांगितली. ती ऐकून जावयाचे मन पालटले म्हणून त्याला आनंदच झाला होता. पण मुलीला मात्र वाटत होते की नवरा आता सासऱ्याचे उट्टे काढणार की काय, तो काही आपली चामडी शिल्लक ठेवणार नाही. ती मोठी कुशल होती. आपल्यासारखीच दिसणारी मेणाची बाहुली वर कातडी बसवून तिने तयार करून ठेवली होती. तिला तिने उंची कपडे आणि दागिने घातले होते. तिच्या घशात मध ओतला होता आणि तिला एका खाटेवर झोपवून ठेवली होती. सासऱ्याने मुलीची खोली दाखवली. नवऱ्याचे पाय वाजल्याचे ऐकताच ती लपून राहिली. नवरा रागारागाने आत आला. त्याने खंजीर बाहेर काढून तो त्या पुतळीच्या गळ्यात खुपसला. रक्तासारखी मधाची चिळकांडी उडाली. त्यातला एक थेंब त्याच्या ओठावर उडाला. तो गोड लागला. ते पाहून त्याला मोठे नवल वाटले. एवढे घोर कृत्य केल्यानंतर त्याला पच पश्चाताप व्हावा हेही साहजिकच आहे. अरे रे, मी काय केलं हे? घटकेपूर्वी जी माझी सर्वस्व होती तिला मी मारलं. जिच्याकरता इतक्या हाल अपेष्टा भोगल्या तिला मी मारलं. तिचं रक्त किती गोड, असं मधुर दुसरं काहीच नसेल. मी काय करून बसलो?
ती निष्पाप होती. माझ्या हातानं मी आपलं सुख नष्ट केलं. हाय हाय, आता याला प्रायश्चित एकच, स्वतःचा अंत करणे. असे म्हणून त्याने आपल्या छातीत मारून घेण्यासाठी कट्यार उगारली. इतक्यात त्याचा हात वरच्यावर कुणीतरी पकडला. तो बघतो तर पुरुष वेशातली त्याची ती बायकोच होती. आता त्याचा आनंद काय सांगणार. तिने त्याला त्या पुतळीचे रहस्य सांगितले. मग तिने त्याला पोपटाने आपल्याला वेळोवेळी कशा बातम्या दिल्या तेही सांगितले. मग दोघे उठली आणि आईबापांचे आशीर्वाद मागण्यासाठी गेली. काही दिवस सासूरवाडीला राहून तो आपल्या बायकोला घेऊन आपल्या घरी जायला निघाला. पण त्याच्या आधी तिने आपल्या सात चुलत भावांना बोलावले. सारी हकीकत त्यांना सांगितली. त्यांची जहाजे त्यांना परत दिली. आतला माल जसाच्या तसा होता. तिने त्यांना मौल्यवान देणग्या देऊन त्यांचा निरोप घेतला आणि मग ती नवऱ्याबरोबर सासरी गेली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.